तर नमस्कार, आत्ताच सध्याची नवीन बातमी आहे की बकुळला हरवून केंद्र सरांनी आमदारकीवर विजय प्राप्त केलेला आहे. दोन शब्दात त्यांचं मनोगत ऐकूयात.
तर बकुळीला पराभव करून मला आज खूप आनंद होतोय आणि जनतेनं मला एवढं प्रेम दिलं त्याबद्दल मी जनतेचा खूप आभारी आहे आणि त्यांनी असंच माझ्यावर प्रेम करावं अशी मी त्यांच्याकडून इच्छा व्यक्त करतो. अरे पत्रकार कुठे गेला?
अरे आता बकुळा मॅडम दिसायला लागल्यात. ओ बकुळा मॅडम.
हा बोला की.
अहो, केंद्र सर विजय झाले, त्यांचं कसलं पार्टी चालू आहे तिकडं, तुम्ही इथं काय करताय?
इथं वय, अहो कसं माहितीये का, मला घरी करमाने गेलं तर म्हणून इथं खुरपाय आले होते.
अहो का बसा, तुम्ही निवडणुकीत पडलात म्हणून इथं आलात आहे.
अहो तुम्हाला कसं सांगू मी, माझ्याच कार्यकर्त्यांनी मला ना लई बुडवलं हो. माझे चिप्स, माझे चाऊमिन, माझेच कुरकुरे खाऊन मलाच वाट लावली बाई. अहो ते सोडा, माझ्या घरच्यांनीच मला धोका दिलाय बघा. अहो माझ्या घरामध्ये 6 मेंबर आहेत, सहा जणांनी तर मला मतदान करावं का नाही? मला फक्त 2च मत पडले, तो एक माझं आणि एक भला माणूस कोण होता की बाई, मला त्याचं मत पडलंय, लय चांगला होता बाई.
अहो ते माझं चुकून मतदान पडलं, ते वरचं बटन दाबायचं ते खाल्लंच पडलं.
अरे असला कसला पत्रकार आहेस तू? मत दिलंस ते दिलंस, पण अजून माझ्या पैसे घेऊन माझ्याबद्दल काय करतोस तू? असला कसला आहेस तू? इधर बोला, अजून काय बोलायचंय ते?
अहो केंद्र सरनं आम्हाला आदल्या रात्री म्हणजे मतदान उद्या होतं तर आदल्या दिवशी ना मटण चारलं होतं.
बाई अहो मी पण तशी प्लॅनिंग केली होतं मटण चारायची सगळ्या कार्यकर्त्याला, पण झालं काय माहितीये का, मी ना प्लॅनिंग केली आणि आमच्या शेजारच्या ना तिथं कुक्कुट पाहिलं नाही, तिथं गेलं तर कोंबडा चोरी करायला आणि ते toy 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 असं जोरात वाजलं हो. आणि त्याच्यामुळे ना मला कोंबडी पकडता आली नाही, चोरी बी करता आली नाही. तिथल्याच लोकांनी मला लय काळ्या निळ्या तर मारले बाई, काय सांगू तुम्हाला, अजून माझी ओळख गेलं नाही तर बघा बघा.
बरं आता काय प्लॅन आहे तुमचा, पुढच्या वर्षी काय करणार तुम्ही नेमकं?
अहो पुढच्या वर्षी नाही हो, आणखी ना 4 वर्ष घरामध्ये बसावं लागतं, 5 वर्ष आहे ना डबल विधानसभेची निवडणूक किती, अजून कशा कशा जास्त त्या सगळ्या निवडणुका येतात, मग परत त्याच्यामध्ये डबल येतात, चान्स घेऊन बघायचा.
आणि तुमची फॉर्च्युनर कुठे लावली फॉर्च्युनर?
अहो माझी फॉर्च्युनर बाई काय.